S 27 Live मध्ये आपले स्वागत. वसई सत्र न्यायालयातून पुन्हा कैदी पसार झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. वसई न्यायालयातील ही दुसरी पळ काढण्याची घटना. आरोपीची चलाकी की सत्र न्यायालयात मोठी सुरक्षा त्रुटी, या प्रश्नावर प्रश्नचिन्हच आहे. बाथरूमच्या खिडकीला ग्रिल नसल्याचा फायदा घेऊन आरोपीने बाथरूमच्या काचा फोडल्या आणि तहसील ऑफिसच्या कंपाऊंडमधून उडी मारत थेट पंचायत समिती परिसरात पळ काढला आणि रिकामी काळी प्लास्टिक टाकीमध्ये लपून बसण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलिसांच्या तत्परतेने केलेल्या शोध मोहिमेत आरोपी ताब्यात आला आहे. सदर कैदी तुळींज पोलीस स्टेशनचा असल्याचे समजते. नाव व्हिडिओमध्ये अस्पष्ट आहे, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपीवर पॉस्को अंतर्गत 12 वर्षीय मुलीवरील लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप तसेच एकूण 17 गुन्ह्यांची नोंद असून वाहन चोरीचेही गुन्हे असल्याचे सूत्रांकडून समजते. 23 वर्षीय आरोपीचे नाव अनीस दानिश जमील खान उर्फ जहीर असल्याची माहिती समोर आली आहे. सदर घटनेतील पीडित मुलगी सध्या उपचार घेत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार वसई न्यायालयातील ही दुसरी पळ काढण्याची घटना सुरक्षा व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह उभे करते. आरोपी पळाला, पण पोलिसांच्या तत्पर कारवाईत पुन्हा जेरबंद झाला. धन्यवाद.